काही महत्वाच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये PMRD आयुक्त, विभागीय आयुक्त, PMC आयुक्त, पोलीस आयुक्त, कलेक्टर या सगळ्यांची बैठक घेतलेली होती आणि त्या मीटिंगमध्ये आमचे सिद्धार्थ शिरोळे हे आमदार पण आलेले होते, त्यांची मागणी होती. काय झालंय आता गणेशखिंड रोडला ट्रॅफिकचा एवढा त्रास पुणेकर आमचे सहन करतात की अक्षरशः त्यांच्या सहनशीलतेचा अंत व्हायची वेळ आलेली आहे आणि त्याच्यामुळे त्याला पर्याय काय करायचा, तर आम्ही अनेक जण बसलो होतो, ट्रॅफिकचे पण पोलीस अधिकारी होते. त्याच्यातून मेट्रोचं काम तिथं टाटा कंपनी करती, त्यांचेही अधिकारी बोलवलेले होते. काही त्याच्यात आम्हाला थोडेसे बदल करावे लागतात, ते बदल करण्याचा पण निर्णय आम्ही घेतला. उद्याची 50 वर्ष डोळ्यासमोर ठेवून काही गोष्टी त्याच्यात राहून गेलेल्या होत्या, परंतु आजच्या बैठकीच्या निमित्तानं त्या सगळ्या क्लिअर केल्या आणि सगळ्यांना विश्वासात घेऊन केल्या. ते करत असताना त्यामध्ये आता लाईट मोटर व्हेकल आणि टू व्हीलर हे साधारण आपल्या ॲग्रिकल्चर कॉलेजचं जे गेट आहे त्या गेटमधनं आत शिरून पलीकड खडकीला त्या ठिकाणी निघतील, जिथं आमच्या प्राईम मिनिस्टरांची हेलिपॅड असतं त्या बाजूनी हेवीला ते नाही. अशा प्रकारे सकाळी 7:30 ते साधारण रात्री 10:30 पर्यंत, 10 पर्यंत ते करायचं आम्ही ठरवलेलं आहे. त्याच्याशिवाय तिथली वाहतुकीची कोंडी सुटू शकत नाही. पिंपरी चिंचवडला जाणारा वर्ग इकडनं त्या बाबतीमध्ये जाईल आणि फक्त बाणेरला जाणाराच वर्ग तिकडच्या बाजूने जाईल. अशा प्रकारच्या अजून काही इतर पण छोटे छोटे
शिवाजीनगर ST स्टँडचे एक
गोष्टी त्या ठिकाणी सांगितल्या, त्या पण आम्ही सगळ्यांनी मिळून क्लिअर केल्या. सगळ्यांनी आज सकारात्मक भूमिका त्या ठिकाणी घेतलेली होती. दुसरी गोष्ट, शिवाजीनगर आपलं बसस्थानक, त्याच्यामध्ये ST महामंडळ, त्याच्यामध्ये आपलं मेट्रो आणि सरकार असं तिघांना एकत्र करून खाली मेट्रोच्या संदर्भातलं काम त्या बाबतीमध्ये होईल. त्याच्यानंतर आपलं स्टेशनचं काम खाली, नंतर मेट्रोचं काम आणि नंतर वर साधारण ऑफिसेस. आज पुणे शहरामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर ऑफिसेस राज्य सरकारच्या वेगवेगळ्या विभागाची बाहेर आहेत. ती काही आम्ही येरवड्याला प्रशासकीय इमारत मंजूर केलेली आहे, तिकडं शिफ्ट करणार आहोत आणि काही इकडच्या इमारतीत वरच्या बाजूला करायची, तिथं मला वाटतं 11 मजली बांधण्याची परमिशन त्या बाबतीमध्ये दिलेली आहे. त्याही संदर्भामध्ये आज आमची चर्चा झाली. हर्डीकर, श्रावण आणि बाकीचे सगळे होते. चेन्नईच्या जागी जे CMD आलेले त्यांच्याशी पण चर्चा केली. त्याचबरोबर यशदामध्ये आपण एक हॉस्टेल आणि एक चांगल्या प्रकारचं ट्रेनिंगच्या दृष्टिकोनातनं 4-5 ऑडिटोरियम, एक 100चं, एक 200चं, एक अशा 400चं असं ते बांधतोय. ती पण जागा आणि त्याच्या पण जे काही प्लॅन वगैरे सगळ्या गोष्टी होत्या त्याही आज आम्ही फायनल केल्या. अशा पद्धतीनं पुण्याच्या संदर्भातले अनेक बाबी ह्या मार्गी लावण्याचं काम आम्ही लोकांनी आज बसून केलेलं आहे.